सुप्रसिद्ध नट prashant damle यांचं नवीन natak नुकतंच रंगभूमीवरती आलेलं आहे. शिकायला गेलो एक असं या नाटकाचं नाव आहे. द मा मिरासदार यांच्या व्यंकूची शिकवणी या कथेवरती हे natak बेतलेलं आहे. या नाटकामध्ये मास्तरांचं नाव साने असं ठेवलेलं आहे आणि व्यंकूचं नाव हे श्याम ठेवलेलं आहे. हा खोडसाळपणा prashant damle आणि त्यांच्या लेखक advait dadarkar यांनी केला आहे. त्याबद्दल राष्ट्रसेवा दलाच्या आणि sane guruji प्रेमी यांच्या यांना काय वाटतं हे आपण विचारूया.
मला वाटतं हा खोडसाळपणा आहे आणि त्याचा मी निषेध करतो, कारण साने गुरुजींचे जे विचार आहेत ते बेसिकली ह्युमॅनिटीचे आहेत, लोकांना एकत्र करणारे आहेत, तर त्याला विरोध नाही करतायत, तर त्याच्यासाठी मुद्दामून हे खोडसाळपणे ही नावं दिलेली आहेत. मूळ नाट मूळ कथेमध्ये त्या मास्तरांना कोणतंही नाव दिलेलं नाहीये, नुसतं मास्तर म्हटलेलं आहे. तर ही विशिष्टच नावं का दिली गेली? तर मला असं वाटतं की हा जाणीवपूर्वक केलेला आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो.
मुळात ही जी कथा आहे व्यंकू शिकवणी, ही विनोदी अंगाने एखादा विद्यार्थी कसा सुधारतो शिष्याबरोबर, हे ती मूळ कथा आहे. परंतु मूळ कथेचा गाभा सगळा बदलून दादरकर, advait dadarkar आणि दामले दादरकर यांच्या दिग्दर्शनामध्ये कथेचा सगळा पुन्हा बाज बदलला आहे आणि त्यांनी तो अतिशय चुकीच्या पद्धतीने कथा ते मांडली आहे, natak म्हणून मांडली आहे. त्यांनी रंगावृत्तीची काळजी घ्यावी स्वतः, परंतु रंगावृत्ती करताना त्या कथेचा बाज बदलण्याची काळजी घ्यायला हवी, ती त्यांनी घेतली नाही. आणि त्यामुळे आता हे साने गुरुजींचा एकशे पंचवीसावा जयंती आहे, म्हणजे श-, एकशे पंचवीस वर्षांना साने गुरुजी जिवंत आहेत आणि आज लोकांना हवे असतात. आणि मुख्य म्हणजे साने आणि श्याम ही एकच व्यक्ती आहे, त्यांनी दोन व्यक्ती दाखवल्या, दोन व्यक्ती नाहीच आहे. आणि अशा दोन व्यक्ती दाखवून त्यांनी जो चुकीचा पायंडा पडला आहे तो खरं म्हणजे, अं, वाईट गोष्ट आहे.
नमस्कार. आत्ताच मला ह्या नाटकाविषयी समजलं. तर या नाटकामध्ये जे अ, त्यांनी अ, जी पात्र दाखवली आहेत, ज्याच्यामध्ये एक श्याम आहे आणि त्याचे शिक्षक साने दाखवलेत, हे पाहता मला तर त्यांच्या बुद्धीची अ, दारिद्र्य दिसते, कारण हे श्याम आणि साने गुरुजी हे एकच व्यक्तिमत्व आहे.
प्रकार जो घडतो आहे या संदर्भातला, म्हणजे, अ, एखाद्या व्यक्तीचं, अ, चरित्र बदनाम करण्याचं, हा दोन हजार चौदा पासूनच सुरू झालेला आहे की दामले सारखे, दादरकर सारखे की हे ब्राह्मणी वृत्तीची लोक आहेत आणि यांनी मुद्दाम होऊन ह्या गोष्टी स-, अ, पात्रांची नावं साने आणि श्याम ठेवलेलं आहे. राष्ट्र सेवा दल याचा तीव्र निषेध करत आहे. आम्ही त्यांना एकतर लेखा पत्र देणार आहोत. Prashant damle fan foundation जे काय आहे ही नावं बदलण्याचा प्रयत्न केला ठीक आहे, नाहीतर त्यापुढे नाही बदलली तर आम्ही मग महाराष्ट्रभर जोरदार आंदोलन करू.